नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार यांच्या पाल्यांसाठी एका विशेष गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षण, क्रीडा, कला आणि स्पर्धा परीक्षांसारख्या विविध क्षेत्रांत उत्कृष्ट कामगिरी करून या मुलांनी आपले पालक आणि पोलीस विभागाचे नाव उज्ज्वल केले आहे. या कार्यक्रमात माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते या प्रतिभावान विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. गौरवण्यात आलेल्या मुलांची यादी खालीलप्रमाणे आहे. कुणाल पंकज बडगुजर, इयत्ता 10वी, 16 वर्षे. आयुषी नरेंद्र नाईक, इयत्ता 10वी, 16 वर्षे. ज्ञानेश्वरी रवींद्र कोराळे, इयत्ता 10वी, 17 वर्षे. कावेरी रमेश साळुंके, इयत्ता 10वी, 16 वर्षे. मंथन राजेश अहिरराव, इयत्ता 10वी, 16 वर्षे. ऋषिकेश विवेक पाटील, इयत्ता 7वी, 13 वर्षे. रेणुका प्रकाश गावित, MBBS, 26 वर्षे. सुमित हिम्मत निकुम, BSc agriculture, 18 वर्षे. हिताक्षी सुभाष तमखाने, इयत्ता 7वी, 13 वर्षे. रोहित संजय चौधरी, MSc, 20 वर्षे. देव महेंद्र चव्हाण, BA appearing, 22 वर्षे. रोहित महेंद्र चव्हाण, MA, 27 वर्षे. रोधिका सुनील मोरे, इयत्ता 12वी, 18 वर्षे. हर्षल सुहास वळवी, इयत्ता 10वी, 16 वर्षे. चैतन्य कपिल बोरसे, इयत्ता 9वी, 15 वर्षे. हंसराज रवींद्र जाधव, इयत्ता 10वी, 16 वर्षे. मोहित अशोक वारुडे, इयत्ता 10वी, 16 वर्षे. अदविका सुनील मोरे, इयत्ता 5वी, 10 वर्षे. सार्थक उत्तमकुमार मिस्त्री, इयत्ता 8वी, 14 वर्षे. मनीष हरीश बजरंगे, 17 वर्षे. या प्रसंगी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, पोलीस उपअधीक्षक मुख्या अनिल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा सुभाष भोये, MSEB चे अधीक्षक अभियंता दराडे, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी शेख फईम मोहम्मद यांचा स्पेशल रिपोर्ट.